नमस्कार मित्रांनो, परीस पब्लिकेशन्स प्रकाशित लेखिका कवयित्री प्रतिभा पवार खैरनार लिखित बाभूळफुलं या ललित लेखसंग्रहाचा पुस्तक परिचय आज आपण या भागामध्ये करून घेणार आहोत. या पुस्तकाचा परिचय, त्याचं शब्दांकन केला आहे श्री तुकाराम ढिकले सर यांनी. या पुस्तक परिचयाला मी आता सुरुवात करतो. स्त्री जीवनाच्या वेदनांचे प्रतीक म्हणजे बाभूळफुलं. या पंधरा कथांच्या सुंदर मनोहारी गुच्छाने मनाला चांगलीच भुरळ घातली आहे. ग्रामीण स्त्रीच्या आयुष्यातील तिचे दुःख, तिच्या वेदना आपण ज्या संवेदनशीलतेने, तरलतेने मांडले आहेत त्याला तोड नाही. आपले सामाजिक भान, निरीक्षण, पुरुषप्रधान अशा या संस्कृतीतील स्त्रीला सोसाव्या लागणाऱ्या वेदना, समाजाने तिच्यावर लादलेली बंधने, त्यामुळे होणारी तिची कुचंबना, तिची होणारी ससेहोलपट, तिची घालमेल आणि तिचा त्याग यावर या सर्व कथांमधून आपण प्रखरपणे प्रकाश टाकला आहे. आपली भाषाशैलीची जाण, गावगाडा संस्कृतीमधील लोकजीवन, समाजात खोलवर रुतलेली जातीव्यवस्था यांच्या सखोल निरीक्षणातून आपल्या कथा साकारल्या असल्याचे दिसते. शेतीमातीत राबणाऱ्या ग्रामीण जीवनाचे, स्त्रीच्या दुःखाचे आणि वेदनेचे प्रत्ययकारी चित्रण आपण चांगलेच प्रभावीपणे केले आहे. प्रत्येक कथेची सुरुवात ही वाचकाची उत्सुकता आणि शेवट मनाला चटका लावणारा झाला आहे. आपली निवेदन शैली ही केवळ कथाकथनाची नसून ती आपल्या अलंकारिक भाषाशैलीमुळे चांगलीच रंजक झाली आहे. निवेदन करता करता जागोजागी आपल्या जीवनातील कटू वास्तववादी सत्य सहजपणे सांगितले आहे. उदाहरणार्थ रांडव या कथेमध्ये डोंगर कान्या करणाऱ्या शरीरात आता कानीवर होण्याइतकं बळ राहिलं नव्हतं. शरीराचा आणि मनाचा काही संबंध नाही असं नसतंच मुळी. मन खचलं की शरीरही आपोआप खचतंच. वयाआधी प्रौढावस्था हे मनच आणू शकतं.
पण जगण्या इतकं मरणं सोपं नसतं. किती आमंत्रणं दिली मरणाला तरी ते धावून येत नसतं. खारा समुद्र डोळ्यात आटवायचं वरदान असतं पुरुषांना, तसं स्त्रीच्या आसवांना शाप असतो दुथडी भरून वाहण्याचा. तसं स्त्रीच्या आसवांना शाप असतो दुथडी भरून वाहण्याचा. विधवा शब्दाचा अर्थ फक्त नवऱ्याशीच नसतो, तो जिव्हाळ्याने जपलेल्या अलंकाराशीही असतोच. लग्न एका व्यक्तीसोबत नाही तर या अलंकारासोबतही होतं. वेळ सवतीनं खेळलेल्या डावासारखी बदलून गेली. सुभाग गेला पण घर उन्हात पडलं. कान भलते बेभान, कान भलते बेभान, जे ऐकायचं नाही तेच ऐकतात ते. एका बाईच्या आयुष्यात जन्मल्यावर बाप, नंतर भाऊ आणि लग्न झाल्यावर नवरा आणि शेवट करतो तो पोटचा पोरगाच. अशा चार खांबांवर तिचं आयुष्य तोलून राहतं. हे असं जीवनातील सत्याचं सार आपण प्रत्येक कथेत पेरल्यानं कथेचं भाषा सौंदर्य वाढले आहे, कथेची रंजकता वाढली आहे. आपली निवेदन शैली चिंतनशील आणि चित्रदर्शी आहे. पात्रांचे संवाद चांगले लक्षवेधी झाले आहेत. आपण कवयित्री, ललित लेखिका आणि कथालेखिका याच अंगाने कादंबरी लेखनाकडे आपला प्रवास असाच होत राहो अशी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. मित्रांनो, आपणास बाभूळफुल या ललित लेखसंग्रहाचा पुस्तक परिचय आवडला असेल तर आपण नक्कीच या आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीचा आनंद घेण्यासाठी, आस्वाद घेण्यासाठी या आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा ही विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.